स्वच्छता अभियानात देशात प्रथम क्रमांक मिळवलेल्या कराड नगर परिषदेच्या 170व्या वर्धापन दिनानिमित्त आज कराड शहरातून कराड नगर परिषद मुख्याधिकारी, अधिकारी व कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन भव्य स्वच्छता रॅली काढली. कराड नगर परिषदेची स्थापना 17 सप्टेंबर 1855 साली झाली. आज कराड नगर परिषदेला तब्बल 170 वर्षे पूर्ण झाली. कृष्णा व कोयनेच्या प्रीतीसंगमावर वसलेल्या कराड शहरात स्वच्छता अभियानात अत्यंत उत्कृष्ट काम झाले आहे. यामध्ये कराड नगर परिषद कर्मचाऱ्यांचा मोठा वाटा आहे. आज कराड शहरातून नगरपालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त सर्व कर्मचारी, अधिकारी व सर्व वाहनांसह भव्य स्वच्छता रॅली काढण्यात आली. या रॅलीला नागरिकांनी देखील मोठा सहभाग नोंदवला.
नमस्कार. आज 15 सप्टेंबर 2025 कराड नगर परिषदेच्या स्थापनेला 170 वर्ष पूर्ण होत आहेत. 170 वर्ष झाल्यानिमित्ताने, वर्धापन दिनानिमित्ताने कराड नगर परिषदेच्या वतीने आज शहरामध्ये रॅलीचे आयोजन करण्यात आलेले होते. सदर रॅलीमध्ये कराड नगर परिषदेच्या सर्व विभागाचे सर्व अधिकारी व कर्मचारी हे उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले होते. या अनुषंगाने कराड शहरामध्ये नगरपालिकेमार्फत कोणकोणत्या सेवा देण्यात येतात तर त्याचा उहापोह करण्यात आलेला आहे व 170 वर्षांची जी अलौकिक अशी ऐतिहासिक परंपरा या नगरपालिकेला लाभलेली आहे ती अशीच यापुढे चालू राहील व नगरपरिषदेमार्फत कराडवासियांना तत्पर सेवा देण्यासाठी कराड नगरपरिषद कटिबद्ध राहील. कराड नगर परिषदेमार्फत आज विविध जे विभाग आहेत त्यांच्यामध्ये स्वच्छतेच्या अनुषंगाने स्पर्धा आयोजन करण्यात आलेले होते व त्याच्यामध्ये सर्व विभागांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला व त्याच्यामध्ये रँकिंग काढले असता कराड नगर परिषदेतील ई गव्हर्नन्स विभाग हा स्वच्छतेमध्ये व त्यांच्या कला कौशल्याने त्यांनी क्रमांक 1 हा प्राप्त केलेला आहे व येणाऱ्या काळामध्ये कराड नगर परिषदेमार्फत कराडवासियांच्या सर्व भौतिक सुविधा आणखीन चांगल्या पद्धतीने कशा करता येतील यासाठी नगर परिषद कटिबद्ध राहील. धन्यवाद.